समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. पलूस तालुक्यातील भिलवडी पोलीस ठाणे हद्दीतील वसगडे कॅनॉलजवळील एका पडीक शेतामध्ये एक मृतदेह दिसून आला असून भिलवडी पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. संबंधित मृतदेहाची ओळख पटवण्याचे काम सुरू आहे. सविस्तर वृत्त लवकरच पहा क्रांती सूर्य न्यूजवर.
क्रांतीसूर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.